हो का?
चेतन पवार गोलंदाजी मार्कवर. मॅन फ्रॉम कुंभारमाठचा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. मिस्टर चेतन पवार दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये डावखुरे त्याचा फलंदाज
मिस्टर कोण?
मिस्टर गुरु. गुरु होजा सुरू. निश्चित स्वरूपाने गुरुला प्रयत्न करावे लागतील. मैदानावर एक चांगली मजबूत सुरुवात करून द्यावी लागेल. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये तो अर्थातच नॉन एंडला योगेश राऊळ मॅन फ्रॉम आंदुर्ले. आंदुर्लेचा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय चेतन पवार मॅन फ्रॉम कुंभारमाठ. सुरेख गोलंदाजी, अचूक टप्प्यावरची नियंत्रणित गोलंदाजी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तोच चेतन पवार आपल्याला पाहायला मिळतो. हो हो यावेळेला देखील वाईड यॉर्कर आपल्याला पाहायला मिळतोय. थोडंसं गतीनं त्या ठिकाणी बीट केलं जातंय. डॉट येतोय चेंडू. पाच चेंडू झालेत, चार धावा. पाच चेंडू चार धावा हे समीकरण आपण पाहतोय. हो, यावेळेला देखील थोडासा फसलेला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच ताळमेळ योग्य नव्हता, कनेक्शन योग्य नव्हतं. डॉट येतोय अजून एक चेंडू. पहिले षटक समाप्त होतोय. पहिले षटकानंतर धावसंख्या स्थिरावते ती चार धावा. राजा नाटेकर यांचे बंधू देखील या ठिकाणी उपस्थित झालेत, रोशन सावंत. आणि त्याचबरोबर वाईट चेंडू एकच ना, एकच धाव. एकेरी धावेनिशी धावसंख्येवर पुन्हा एकदा परिवर्तन. पाच धावा. वेगवान गोलंदाज आहे आपण पाहतोय मैदानावर, मात्र वेगावर कुठेतरी नियंत्रण ठेवावं लागेल.
साई बॉलर कोण? साई. काय?
अथर्व अथर्व हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. हो, पुन्हा एकदा चांगला चेंडू आपण पाहतोय मैदानावर. वेगवान लेफ्ट हँड बॉलर आहे निश्चित स्वरूपाने आणि डाव्या हाताच्या खेळाडूंना थोडंसं खेळणं आणि चेंडू समजणं थोडंसं कठीण म्हणावं लागेल. तीन दोन चेंडू झाले, दोन दोन चेंडू सात धावा. कुठेतरी वेगावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि टप्पा आणि लाईन निश्चित स्वरूपाने चांगली ठेवावी लागेल. हो हो यावेळेला आपण पाहतोय पुन्हा एकदा सुरेख गोलंदाजी, वेगाने कुठेतरी बीट केलं तर योगेश राऊळ सारख्या खेळ खेळाडूला जखडलं जातंय. निश्चित स्वरूपाने धावांना कुठेतरी गतिरोधक लावलाय. आपण येणं गरजेचं आहे. आंदुर्ले संघाचा विचार केला तर पुन्हा एकदा चांगलं यष्टीरक्षण मिस्टर साई माळकर आपल्याला पाहायला मिळतोय. फलंदाज बाद होतोय यष्टीच्या स्वरूपामध्ये. हा पहिला धक्का मानावा लागेल आंदुर्ले या संघाला. चारोखाने चित म्हटलं तर वावगं ठरणार नाही. वेगवान तेज तर्रार रफ्तार का सौदागर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. अगदी वेगाने जाणारा चेंडू बॅटच्या टप्प्यात काही येऊ शकत नाही, संपर्कात येऊ शकत नाही आणि त्याचमुळे फलंदाज बाद होतोय.
लाव.
खरोखरच साई माळकरचं देखील कौतुक करावं लागेल, कारण चांगलं यष्टीरक्षण त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळतंय.
आमका वाचायला नाही.
अथर्व पुन्हा एकदा सज्ज होतो. यावेळेला देखील चांगला चेंडू, वेगा वेग वेग आणि वेग, प्रचंड वेग आपल्याला पाहायला मिळतोय. षटकातील संगतीचा चेंडू,
हा.
पुन्हा एकदा चांगला चेंडू. चेतन पवार येतोय, चांगला क्षेत्ररक्षक आहे. आपण पाहिलं तर ऑलराऊंडर असा खेळाडू चेतन पवार तो चेंडूवर निर्धाव चेंडूची छाप सोडतोय. दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या पोहोचते ती आठ धावा. पहिल्या षटकात देखील आपण पाहिलं मैदानावर तर चार धावा, दुसऱ्या षटकात देखील चार.
तो बॉलर मग असतो.
गोलंदाजीसाठी पारितोषिक येत आहे सत्यन ठाकूर यांच्याकडून गोलंदाज अथर्व याच्यासाठी हे पारितोषिक आलेलं आहे शंभर रुपयांचं. थोड्या वेळानंतर हे पारितोषिक आपण अथर्व व्यास आहे. गुरु गुरु पेडणेकर आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पायरी एक्सप्रेस म्हणजे वेगवान गोलंदाजांची भरणी आहे. आपण पाहिलं मैदानावर तर पहिला चेंडू पुन्हा एकदा स्वैर येतोय, मात्र धावसंख्या नऊ धावांवर. गुरु पेडणेकर पुन्हा वेगवान चेंडू, वेगवान चेंडू आलेत निश्चित स्वरूपाने.
योगेश
आमचे योगेश परब देखील या ठिकाणी आलेले आहेत.
तू इला काय तडे जाता
परुळे आणि जय भवानी कुडा यानंतरचा सामना येसू अक्का परुळे आणि जय भवानी कुडा. दोन्ही कर्णधार टॉससाठी यायचा आहे.
काय ता
दोन्ही कर्णधार टॉससाठी यायचा आहे. येसू अक्का परुळे संघ आणि जय भवानी कुडा.
बघ सांग तो थंय
डॉट चेंडू ना नो.
कोणी घेऊकच नाही हा. कोणी ह्या गटातले इंटरव्ह्यू घेऊक नाही कोणती.
पहिला वाईट आहे. अकरा धावा झाले. एक चेंडू समाप्त होतोय. अकरा अशी धावसंख्या. पुन्हा एकदा सुरेख ड्राईव्ह आपल्याला पाहायला मिळतोय. फुलटॉस बनवून खेळतोय चेंडू, एक धाव. जय भवानी कुडा संघ कर्णधार आपण टॉससाठी यायचा आहे. येसू अक्का परुळे कर्णधार मन्ना राऊळ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
कोण बरोबर.
हो हो यावेळेला मात्र चुकी होते निश्चित स्वरूपाने पण पाहतोय क्रिकेटच्या पटलावर चुकीला माफी नाही. निश्चितच हा एकच धाव त्या ठिकाणी मिळते. नशिबाची साथ मानावी लागेल. आम्हाला देखील थोडेसे शब्द आवडते घ्यावे लागले, कारण वाटलं जवळपास की हा चौकार आहे. मात्र त्या ठिकाणी आपण पाहतोय पंचांचा इशारा एकेरी धावेचा. पाचवा चेंडू या ठिकाणी समाप्त होतोय. चौदा धावा झालेत. पुन्हा एकदा गुरु गुरु वर्सेस गुरु हे बॅटल आपल्याला पाहायला मिळतंय. एकच धाव मिळेल. दुसऱ्या धावेसाठी फलंदाजी पाहत राहील. आपण पाहतोय मैदानावर या षटकात सहा धावा खर्च केलेत. धावसंख्या स्थिरावली, सॉरी सात धावा खर्च केलेत. पण सोळा धावांचं लक्ष आहे. पहिल्या सामन्यात आपण पाहिलं तर सोळा धावांची सतरा धावांची गरज होती.
तू काय करतो रिंगला नाव नाही खेळता बाजू रिंगला जायचे.
या सामन्यात आपण पाहिलं तर सोळा धावांची गरज आहे. म्हणजे प्रथमेश आपल्याला पाहायला मिळतोय पहिला चेंडू. यावर देखील आपण पाहतोय थोडासा सावध खेळण्याचा प्रयत्न, मात्र आपण पाहतोय चेंडू बरस सोळा धावांची आवश्यकता आहे. सोळा धावांचा पाठलाग घेऊन मैदानामध्ये उतरलाय बंड्या स्पोर्ट्स हा संघ आपण पाहतोय. फाईट चेंडू येतोय, फक्त एक धाव मिळेल. गोलंदाजी इनकडून दिनेश नावाचा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. स्ट्राईकवर असेल प्रथमेश सरमळकर राष्ट्रगणच्या दिशेने साई माळकर ही जोडी दोन्ही मालवणचे स्टार खेळाडू आहेत. निश्चित आपण पाहतोय मैदानावर. स्वीप करण्याचा प्रयत्न आपण पाहतोय मैदानावर. हा प्रयत्न कुठेतरी फसतोय प्रथमेश सरमळकर. म्हणून मग जर आपण विचार केला तर चांगला स्टार खेळाडू आहे, मात्र आज थोडासा खेळताना अडकताना आपल्याला पाहायला मिळतोय. शैलू सावंत आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाकडे संपर्क साधायचा आहे. शैलू सावंत टॉससाठी आपल्याला विनंती असेल. शैलू सावंत, बबी गाडे, अक्षय गावडे, जय भवानी कुडाळ संघ कर्णधार आपण नाणेफेकीसाठी कर्णधार पाठवायचा आहे. पाच चेंडू पाच धावा झालेत. पाच चेंडू पाच धावा. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा दिनेश आपल्याला पाहायला मिळतोय.
पुढे आता कालचं
म्हणजे काय म्हटलं रे तुका?
एकाच लक्ष द्या आता आणि ते.
पहिलं षटक समाप्त होतोय. धावसंख्या स्थिरावली पाच धावांवर. एका षटकाचा पुरवळे संघ. यानंतर होणारा सामना टॉस जिंकतोय जय भवानी कुडाळ. नऊ चेंडू येतोय, नऊ प्लस दोन धावा,
तो बाबू मेला मोबाईल ढवळता. ए भावा, ए केदार, तुझ्या सांग आमका पहिले.
टोटल दोन धावा मिळत आहेत. योगेश राऊळ पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय. क्लासिक अंदाजामध्ये खेळलेला फटका. साई माळकर आज बऱ्याच दिवसानंतर आपण पाहतोय मैदानामध्ये.
ए तो बघ अंकी दिले रे.
पुन्हा एकदा योगेश आपल्याला पाहायला मिळतोय. प्रथमेशसाठी हा चेंडू, हो हो यावेळेला मात्र लेग स्पिनचा वापर आपल्याला पाहायला मिळतोय. एक धाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. समाप्त नऊ अशी धावसंख्या. पुन्हा एकदा योगेश, पुन्हा एकदा टॅपमध्ये चेंडू आपण पाहतोय. सुरेख फटका म्हणावा लागेल. टॅप येतोय चेंडू पुढे एक धाव मिळते. पुन्हा एकदा टॅपमध्ये घोषित क्षेत्रामध्ये चेंडूचा प्रवास सिंगल होतोय, एकेरी धाव. अकरा
म्हणून तो थोडे बदलतो तो म्हणून तुका विचारलं मग बाबूचं लक्ष नाही.
पुन्हा एकदा सिंगल होतोय, एक धाव. एकेरी धावांची धावसंख्या पोहोचते ते आता बारा धावांवर. सहावा सामना असेल Sudhir seven Malvan versus Maddy seven.
तो खंयचो हा? अरे विक्रम
Wide येतोय चेंडू, एक धाव.
विक्रम पेंडोली हा, पेंडोली हा ती पावशी दिल्या ना.
पुन्हा एकदा ड्राईव्ह केला होतोय, पिकअप आपल्याला पाहायला मिळतोय, एक धाव.
ही मेंढी पपलू नाही म्हणून त्याच्या मावशी झिला खाल्लं. हो. आता
लाभ नाही.
साई पुन्हा एकदा सज्ज होतोय गोलंदाजी एंडकडून गोलंदाज. पुन्हा एकदा टॅपचा फटका, चेंडूवर सिंगल. सामना समाप्त होतोय. सामना जिंकतोय तो अर्थातच बंड्या फायटर मालवण हा संघ.